Shree Swami Samarth. गुरु म्हणजे फक्त शब्द नव्हे, गुरु म्हणजे चैतन्य, स्वभाव. गुरु म्हणजे अंतःकरणाचा दीप. गुरु म्हणजे संकटातून मार्ग. गुरु म्हणजे संकटाचा पार. गुरु म्हणजे अखंड विश्वास, जो ठेवतो आयुष्यभर साथ. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचा, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद. आज गुरुपौर्णिमेच्या या पावन दिवशी तुमच्यासाठी मी एक खास दत्तगुरू आणि स्वामी समर्थ यांचे अशी कथा, असे अनुभव घेऊन आली आहे, ज्यांनी लाखो लोकांचे आयुष्य बदलले आहे. गुरुपौर्णिमा ह्या दिवशी शब्द कमी पडतात, कारण हे दिवसच असं काहीतरी घेऊन येतो की तुमचं दुःख गाळून जातं आणि नशिबाची वाटचाल नव्याने होते. गुरुपौर्णिमा म्हणजे ही फक्त फुलांची माळ गुंफायची नाही, ही आहे गुरुच्या चरणी आपल्या हृदयाचं निखळ समर्पण. कारण ज्यांच्या आयुष्यात गुरु असतो त्याला नशिबाचं बळ स्वतः चालत येते. हे ऐकताना लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त नमस्कार नव्हे, ही संधी आहे आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्री, कष्ट, रोग दूर करण्याची संधी आहे. गुरुपौर्णिमा संपेपर्यंत जो कोणी ही कथा फक्त ऐकून काढेल त्यांच्यावर गुरुची कृपा राहील. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी अडून बसल्या आहेत, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती पूर्ण होईलच, हे माझं गुरुवरून वचन आहे. तुमच्या घरावरचं संकट, मुलांवरचं संकट, कुंडलीमधला गुरु कमजोर असेल तर तो मजबूत होईल आणि ज्याचं गुरु बलाढ्य आहे त्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळतेच. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण स्वामी समर्थ स्वतः या कथेत तुम्हाला काहीतरी सांगणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या या दिवशी स्वामींचा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी म्हणतात, अरे बाळा, पाहतोस का, ती जी पूजा, जप, अर्चना करतोस ते माझ्यापर्यंत पोहोचतंय. तुला वाटतं मी ऐकत नाही, पण बाळा, माझं डोकं तुझ्या प्रत्येक दुःखांवर आहे. म्हणूनच हा गुरुपौर्णिमाचा दिवस वाया घालवू नका.
स्वामी आणि दत्तगुरूच्या कथा पूर्ण ऐका, कारण इथे तुमचं नशीब बदलायचं आहे. स्वामी समर्थांना इतके लोक गुरु का म्हणतात? कारण स्वामी समर्थ फक्त उपदेश देत नाहीत, ते अनुभव देतात. जगात हजारो संत झाले, पण इतके जागृत आणि चालते फिरते चमत्कार दाखवणारे फारच कमी. वेळेस अनेक ठिकाणी भक्तांना दर्शन देणं, भक्तांच्या आयुष्यात अडचण आली की स्वप्नात जाऊन हात ठेवणं, हे फक्त स्वामी समर्थ करू शकतात. पहिली छोटी कथा, अंधारातून प्रकाशाकडे. खूप वर्षापूर्वीच्या गोष्टीतला एक भक्त विठ्ठलराव. गरिबीमुळे घर चालत नव्हतं, मुलांचं शिक्षण थांबलं. मनापासून स्वामी समर्थांची प्रार्थना केली, फुलं वाहिली आणि एकच म्हटलं, आता सगळं तुझ्यावर सोपवलं. त्या रात्री विठ्ठलरावाच्या स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, बाळा, चिंता सोड, दोन दिवसांनी तुला मार्ग सापडेल. खरंच दोन दिवसांनी एक मित्र भेटला, काम मिळालं, घरात सुख परतलं. त्याने सर्वत्र सांगितले, स्वामी समर्थ आहेत म्हणूनच माझं घर आजही उभं आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद, दत्तगुरूंची महिमा तर अद्भुतच आहे. एका वेळेस हजारो भक्तांना दिलासा देणारे दत्तगुरू हेच खरे गुरु. दत्तगुरूचा आशीर्वाद ज्यांच्या कुंडलीत आहे त्याची वाटचाल कधी थांबत नाही. त्याला शत्रूचा त्रास होत नाही, रोग टिकत नाही आणि संकट सैल होत जातात. एक स्त्री नामदेवी, तिच्या पतीवर जादूटोणा झाला होता. डॉक्टर म्हणायचे काही इलाज नाही. नामदेवीने गुरुचरित्र वाचले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संकल्प केला, दत्तगुरू माझं संकट दूर करा. त्या रात्री स्वप्नात दत्तगुरू आले. त्यांच्या पायाला स्पर्श करताच तिच्या नवऱ्याचे आरोग्य सुधारले. म्हणाली, दत्तगुरू आहेत म्हणून आज आमचं कुटुंब वाचले. पौर्णिमेचा मंत्र संकट हरपणारच. तुम्ही म्हणाल, हे कसे घडेल? तर स्वामी म्हणतात, अरे बाळा, श्रद्धा ठेव. जेव्हा माझं नाव तू काढतोस तेव्हा तुझं संकट मी घेतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एवढे करा, हे शब्द मनात ठेवा, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दुःख नाहीशी होतील, कुंडलीतला गुरु मजबूत होईल आणि जिथे वाट अडलेली असेल ती नक्कीच उघडेल. तिसरी कथा, गुरुपौर्णिमेचा चमत्कार. एका कुटुंबाला कोर्ट केस जिंकायची होती. सहा वर्षे चाललेली केस गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी दत्तगुरू आणि स्वामींच्या चरणी समर्पित केली. त्या रात्री त्या घरात स्वप्नात एक वृद्ध महात्मा आले आणि म्हणाले, संध्याकाळी माझं नाव घेऊन जप करा, त्या दिवशी कोर्टात उलट काही न होता केस जिंकली गेली. हा अनुभव हजारो भक्त सांगतात. म्हणून गुरुला विसरू नका. स्वामी समर्थ यांचं नाव विसरू नका. सर्वस्व गुरूंचं आहे. या गुरुपौर्णिमेला फक्त शब्द नाही तर श्रद्धेने गुरूंचं नाव घ्या. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. Shree Swami Samarth.